बुलढाणा शहराला चारही बाजूने डोंगरांच्या रांगा लाभल्या आहेत. अतिउंचीच्या ठिकाणी बुलढाणा शहर वसलेले आहे. त्यामुळे बुलढाणा शहरात यायचे असल्यास डोंगरदऱ्या चढून यावे लागते. यातून मलकापूर चिखली हा महामार्ग जात असून या मार्गावर वाहनांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असल्याने राजूर घाटात नेहमीच वाहतूक कोंडी होताना दिसते. विद्यमान आमदार संजय गायकवाड यांनी रस्त्याची दूत मार्ग तयार करण्याची मागणी अधिवेशनात केली आहे. राजूर घाट हा दहा किलोमीटर लांबीचा असून हा रस्ता पूर्वीचा एकेरी मार्ग असल्याने तो आता वाहनांसाठी कमी पडतोय. त्यामुळे वाहनांची ये जा करण्यासाठी प्रवाशांसह वाहन चालकांना खूप मोठी कसरत करावी लागते. त्यामुळे येण्यासाठी एक मार्ग तर जाण्यासाठी दुसरा मार्ग असणे गरजेचे आहे. ही मागणी जनता सातत्याने करीत आहे. परंतु राजूर घाट वनविभागाकडे असल्याने दुसरा मार्ग तयार करण्यासाठी वनविभागाची परवानगी मिळणे गरजेचे आहे. आमदार गायकवाड याचा पाठपुरावा करीत असून दुहेरी मार्ग तयार करण्याच्या हालचाली सुरू आहेत. राज्य सरकारने तात्काळ वनविभागाची परवानगी मिळवून द्यावी, जेणेकरून घाटात दुसरा मार्ग तयार करता येईल. ही मागणी प्रवासी नागरिकांसह वाहन चालकांकडून जोर धरू लागली आहे. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.